वरलक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी, सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी, मुनिहर प्रियकांता, कमलाकर जठरी जन्मविलाधाता, सहस्त्रवदनी भूधर्न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरिते सरिते अगदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, कुसोनी चरणातळी पद्मसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. वरलक्ष्मी किंवा वरदलक्ष्मी हे व्रत श्रावणातील शुक्रवारी केले जाते. वर म्हणजे आशीर्वाद आणि लक्ष्मी म्हणजे धनधान्य, म्हणजेच आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी हे व्रत करतात. तेव्हा या व्रताची कहाणी मी सांगते. या व्रतात अष्टलक्ष्मीची पूजा होते. धन, धान्य, वीरा, विजया, आरोग्य, संतान, गज आणि विद्या. तेव्हा ऐकूया या व्रताची कहाणी. ऐका वरद लक्ष्मीची कहाणी. एकदा सर्वांचे कल्याण करणारे श्री शंकर भोलेनाथ यांना पार्वतीने विचारले की आपण लोकांचे कल्याण करणारे आहात, तेव्हा मला सांगा की सर्वांचे भले होण्यासाठी कोणते व्रत करावे? मी वरदलक्ष्मी व्रताबद्दल खूप ऐकले आहे. तेव्हा शंकर म्हणतात, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. याने धनधान्य, पुत्र, संतती याची वृद्धी होते. तेव्हा महादेवांनी या व्रताचा इतिहास सांगितला.
कौंडिन्य नावाचं एक नगर होतं. तिथे खूप मोठं सुवर्णाचं मंदिर होतं. त्या मंदिरात चारुमती नावाची एक स्त्री राहत होती. ती पतिव्रता होती. सासू सासऱ्यांवर प्रेम करणारी, पतिभक्तीविषयी तत्पर असणारी. तिची कांती चंद्राप्रमाणे होती. तिचं बोलणं अगदी मधुर होतं. ती कुणाशी कधीही वाईट वागत नव्हती आणि कुणाशी वाईट बोलतही नव्हती. ही तिची प्रसन्न मुद्रा, तिचं शुद्ध मन पाहून लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली व म्हणाली की तू श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेच्या आधी जो शुक्रवार येईल त्या दिवशी वरदलक्ष्मी व्रताला सुरुवात कर. तेव्हा तिने ही गोष्ट घरातील सर्वांना सांगितली. घरातील सर्वांना खूप आनंद झाला आणि तिने श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायला सुरुवात केली. तेव्हा हे व्रत कसं करायचं, तर पौर्णिमेच्या आधी येणारा जो शुक्रवार असतो त्या शुक्रवारी चौरंगावर कलश मांडून संकल्प करायचा. त्यावर लक्ष्मीला आव्हान केलं जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कलशावर स्थापना केली जाते. कमलासने हे सर्व लोकपूज्ये, हे नारायण प्रिये, हे देवी तू निरंतर आमच्यावर असे छत्र ठेव, या मंत्राने कलशाला स्थापून याची पूजा केली जाते. वेगवेगळी पत्री, वेगवेगळी फुलं वाहिली जातात. पंचामृत स्नान घातले जाते. अष्टगंध, चंदन, हळद कुंकू अर्पण केली जातात. धूप दीप दाखवून महालक्ष्मीचे पूजन केले <clears throat> व पायसाचा नैवेद्य दाखवला. मनपूर्वक हे व्रत केले, उपवास केला. चारुमतीने हे व्रत मैत्रिणींना देखील सांगितले. सवाष्णींना हळद कुंकू काही वाण दिले आणि हे व्रत मनोभावे केले. नैवेद्याला पुरणपोळी आणि इतर पदार्थ करून नैवेद्य दाखवला. खूप अन्नदान केले. तिचे पाहून तिच्या मैत्रिणींनी देखील हे व्रत केले. त्यामुळे चारुमतीला मोठे वैभव प्राप्त झाले. तिच्याबरोबर ज्यांनी हे व्रत केले त्यांनाही हे वैभव प्राप्त झाले. जे हे व्रत भक्तीने आचरण करतील त्यांना अशीच लक्ष्मीची प्राप्ती होईल व त्यांना स्वर्गलोकामध्ये जाण्यास ते प्राप्त होतील, असे ह्या व्रताची महिमा आहे. आपल्या घरामध्ये परंपरेने जसे हे व्रत करतात तसेच आपण करायचे असते. असे हे व्रत, फलदायी व्रत आपणही करून लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवावा. तेव्हा चारुमतीला जशी लक्ष्मी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पूजा कशी करायची याचा एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तेव्हा तो तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. नमस्कार.